Hello friends, welcome back to Zatpat English, जिथं इंग्रजी शिकतो आपण मराठी भाषेमधून. फ्रेंड्स, चला Translation शिकूया In 60 Days अशा प्रकारची सिरीज आपण सुरू केलेली आहे आणि या सिरीजमधील हा आहे दिवस सहावा अर्थात डे 6. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सिम्पल प्रेझेंट टेन्सचा उपयोग करून मराठीतील वाक्य इंग्रजीमध्ये कशा प्रकारे ट्रान्सलेट करायचे ते पाहणार आहोत. तर बघा, सिम्पल प्रेझेंट टेन्सचा उपयोग काय आहे तो सुरुवातीला आपण बघूया. दररोज घडणाऱ्या घटना, प्रसंग दर्शवण्यासाठी या काळाचा उपयोग करतात. कर्ता व त्यानंतर मुख्य क्रियापदाचे पहिले रूप घ्यावे. म्हणजे या काळाचं जे स्ट्रक्चर आहे, सुरुवातीला कर्ता आणि त्यानंतर क्रियापदाचं पहिलं रूप घ्यायचं आहे. जर कर्ता तृतीय पुरुषी एकवचनी अर्थात ही, शी, इट किंवा एखादे सिंग्युलर नाऊन असेल तर अशा प्रकारे या कर्त्यानंतर जे क्रियापद येईल त्या क्रियापदाला एस किंवा ES हा प्रत्यय लागत असतो. तर मराठी वाक्यांचा जर आपण विचार केला तर मराठी वाक्यांच्या शेवटी त, तो, ती, ते अशा प्रकारचे जे प्रत्यय आहेत ते आपल्याला दिसून येतात. चला तर आता सुरुवातीला आपण पॉझिटिव्ह सेंटेन्सेस अर्थात होकारार्थी वाक्य कशा प्रकारे ट्रान्सलेट करायचे ते बघूया. तर फॉर्म्युला जो आहे किंवा स्ट्रक्चर जे आहे, सुरुवातीला सब्जेक्ट, त्यानंतर फर्स्ट फॉर्म ऑफ वर्ब आणि त्यानंतर ऑब्जेक्ट अशा प्रकारचा आपला फॉर्म्युला अर्थात स्ट्रक्चर आहे. तर आता आपण मराठीतील वाक्य इंग्रजीमध्ये कशा प्रकारे भाषांतरित करायचे ते आपण बघूयात. मी दररोज शाळेत जातो. तर बघा, या मराठी वाक्याच्या शेवटी तो आलेला आहे. मराठी वाक्यांच्या शेवटी तो, ती, ते किंवा त अशा प्रकारे प्रत्यय असतील तर ते वाक्य सिम्पल प्रेझेंट टेन्समधील असते. तर आता या वाक्यांचा आपण इंग्रजीमध्ये भाषांतर करूया. बघा, सब्जेक्ट आहे मी. मीसाठी इंग्लिशमध्ये आपण यूज करतो आय. जातो, जातोसाठी गो. शाळेत टू स्कूल. दररोज daily. I go to school daily. त्यानंतर बघा, आम्ही क्रिकेट खेळतो. आम्हीसाठी शब्द आहे वी. खेळतो प्ले. We play cricket. आम्ही क्रिकेट खेळतो, we play cricket. यानंतर बघा, तिसरं सेंटेन्स आहे सूर्य पूर्वेकडे उगवतो. सूर्य, द सन. आता या ठिकाणी सब्जेक्ट जो आहे तो सिंग्युलर आहे आणि ज्यावेळेस सब्जेक्ट हा सिंग्युलर असेल तर त्यावेळेस त्यानंतर जे आपण क्रियापद यूज करणार आहोत त्या क्रियापदाला एस किंवा ES हा प्रत्यय लागणार आहे. तर उगवतो राईज, तर याला प्रत्यय लागतो एस. The sun rises पूर्वेकडे, in the east. The sun rises in the east.
पक्षी आकाशात उडतात. पक्षी the birds, उडतात फ्लाय. The birds fly आकाशात in the sky. The birds fly in the sky. माझा भाऊ सकाळी दूध पितो. माझा भाऊ हा या वाक्याचा सब्जेक्ट आहे. माय ब्रदर, माय ब्रदर. पितोसाठी शब्द आहे ड्रिंक. बघा या ठिकाणी सुद्धा सब्जेक्ट जो आहे तर तो सिंग्युलर आहे, म्हणून या ठिकाणी सुद्धा क्रियापदाला आपण प्रत्यय लावणार आहोत. तर ड्रिंकला प्रत्यय लागणार आहे S, drinks. My brother drinks. दूध, दूधसाठी आपण यूज करतो वर्ड मिल्क. सकाळी in the morning. My brother drinks milk in the morning. माझा भाऊ सकाळी दूध पितो. 6 नंबरचा सेंटेन्स आहे, शिक्षक आम्हाला शिकवतात. सब्जेक्ट आहे शिक्षक. The teachers शिकवतात. टीच आम्हाला, us. The teachers teach us. Bus वेळेवर येते. सब्जेक्ट आहे बस. The bus येते, कम्स. आता या ठिकाणी सब्जेक्ट जो आहे सिंग्युलर असल्यामुळे क्रियापदाला एस प्रत्यय लागला. The bus comes on time. बस वेळेवर येते. नेक्स्ट आहे मी इंग्रजी शिकतो. सब्जेक्ट आहे आय. शिकतो learn. I learn English. मी इंग्रजी शिकतो. बघा 9 नंबरचा सेंटेन्स आहे आई जेवण बनवते. सब्जेक्ट आहे आई अर्थात मदर. जेवण बनवते, कुक्स the food. आई जेवण बनवते, मदर कुक्स the food. मुलं शाळेच्या मैदानावर धावतात. मुलं चिल्ड्रन, चिल्ड्रन रन धावतात शाळेच्या मैदानावर, on the school ground. Children run on the school ground. मुलं शाळेच्या मैदानावर धावतात. नेक्स्ट आहे माझा मित्र दररोज नवीन गोष्ट सांगतो. सब्जेक्ट आहे माझा मित्र, माय फ्रेंड. सांगतो, टेल्स गोष्ट, अ स्टोरी. बघा नवीन गोष्ट म्हटलेलं आहे म्हणून या ठिकाणी येईल new story. My friend tells a new story दररोज म्हटलेलं आहे, डेली.
My friend tells a new story daily. ते गावात राहतात. त्यासाठी वर्ड आहे दे. राहतात लिव्ह, गावात इन the village. ते गावात राहतात. They live in the village. माझे वडील खूप मेहनत करतात. सब्जेक्ट आहे my father work very hard. माझे वडील खूप मेहनत करतात. My father works very hard. कुत्रा भुंकतो. The dog barks. कुत्रा भुंकतो. मी पाणी पितो. I drink water. मी पाणी पितो. आम्ही सकाळी प्रार्थना करतो. सब्जेक्ट आहे we pray. प्रे म्हणजे प्रार्थना करणे. सकाळी इन the morning. आम्ही सकाळी प्रार्थना करतो. We pray in the morning. दुकान सकाळी उघडते. दुकान the shop opens in the morning. दुकान सकाळी उघडते. The shop opens in the morning. तो खूप चांगला लिहितो. He writes very well. तो खूप चांगला लिहितो. He writes very well. सूर्य पश्चिमेकडे मावळतो. The sun sets in the west. The sun sets in the west. सूर्य पश्चिमेकडे मावळतो. मी टीव्ही बघतो. I watch TV. Me TV बघतो. ती सुंदर चित्र काढते. She draws a beautiful picture. ती सुंदर चित्र काढते. She draws a beautiful picture. आपण रोज काम करतो. We work every day. आपण रोज काम करतो. We work every day किंवा we work daily. माझा मित्र पुण्यात राहतो. सब्जेक्ट आहे my friend lives in Pune. माझा मित्र पुण्यात राहतो. My friend lives in Pune. तू नियमितपणे व्यायाम करतोस. You exercise regularly.
You exercise regularly. तू नियमितपणे व्यायाम करतोस. मी वेळेवर उठतो. I wake up on time. मी वेळेवर उठतो. ते इंग्रजी बोलतात. They speak English. ते इंग्रजी बोलतात. माझा भाऊ शाळेत शिकवतो. सब्जेक्ट आहे my brother. My brother teaches in the school. माझा भाऊ शाळेत शिकवतो. My brother teaches in the school. पाऊस पडतो. It rains. पाऊस पडतो. It rains. Me mobile वापरतो. I use a mobile. Me mobile वापरतो. I use a mobile. तो दररोज पेपर वाचतो. He reads a newspaper daily. He reads a newspaper daily. तो दररोज पेपर वाचतो. मी पुस्तक लिहितो. I write a book. मी पुस्तक लिहितो. आई फळे आणते. Mother brings the fruit. Mother brings the fruits. आई फळे आणते. ट्रेन वेगाने धावते. The train runs fast. Train वेगाने धावते. The train runs fast. ती मला मदत करते. She helps me. ती मला मदत करते. She helps me. तो देवाची प्रार्थना करतो. He pray for the God. तो देवाची प्रार्थना करतो. He pray for the God. मुलं अभ्यास करतात. Children study. मुलं अभ्यास करतात. Children study. मी लवकर झोपतो. I sleep early. I sleep early. मी लवकर झोपतो. आपण एकत्र काम करतो. We work together. आपण एकत्र काम करतो. We work together. ते मला ओळखतात. They know me. ते मला ओळखतात. They know me. आम्ही सकाळी 7 वाजता शाळेत जातो. We go to school at 7 AM. At 7 AM. आम्ही सकाळी 7 वाजता शाळेत जातो. We go to school at 7 AM. किंवा या ठिकाणी आपण असंही म्हणू शकतो, we go to school at 7 in the morning. We go to school at 7 in the morning किंवा we go to school at 7 AM. मी माझ्या आईला मदत करतो. I help my mother. I help my mother. मी माझ्या आईला मदत करतो. तो शाळेत बसने येतो. He comes to school by bus. तो शाळेत बसने येतो. He comes to school by bus. माझे बाबा कार चालवतात. My father drives a car. माझे बाबा कार चालवतात. My father drives a car. तो मला नेहमी मारतो. He always beats me. तो मला नेहमी मारतो. He always beats me. मग यानंतर पुढील जे वाक्य आहे ते इंग्लिशमध्ये कशा प्रकारे करायचे ते आपण मला कॉमेंट करायचं आहे. ती माझ्याशी खरे बोलते. पोलीस चोराला पकडतात. ती माझ्यासाठी चहा बनवते. तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण सिम्पल प्रेझेंट टेन्समधील वाक्य इंग्लिशमध्ये कशा प्रकारे ट्रान्सलेट करायचे त्याचा फर्स्ट पार्ट आपण बघितला. यानंतर नेक्स्ट पार्टमध्ये आपण सिम्पल प्रेझेंट टेन्समधील निगेटिव्ह आणि क्वेश्चन जे आहे ते कशा प्रकारे ट्रान्सलेट करायचे ते बघणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. Keep learning, keep speaking.